D N A news Nashik, शोध सत्याचा.
पीडित दाम्पत्याला जास्त वेळ पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवत मनमानी पद्धतीने कागदपत्र मागवून दबाव टाकण्यात येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर जिल्हा न्यायालयातील वकील ॲडव्होकेट अभिजित गोसावी आणि ॲडव्होकेट भूषण टाटिया यांनी आडगाव नाका पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना विचारणा केली. मात्र यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यभार सांभाळत असलेल्या अशोक बस्ते यांनी वकिलांना अरेकारेची भाषा केली आणि त्यांना धक्काबुक्की केल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि खासदार राजाभाऊ वाजे यांना निवेदन देण्यात आलं असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांची सखोल चौ चौकशी करून कारवाई करण्यात यावी. सामान्य जनतेला पोलीस ठाण्यात सन्मानाची व सहकार्याची वागणूक देण्यात पोलिसांकडून कसूर न करण्याचे निर्देश देण्यात यावे. बारा नोव्हेंबरचे अडगाव नाका पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेज मागवून ते सार्वजनिक करण्यात यावे आणि आमच्या तक्रार अर्जातील सत्यता सर्वांसमोर दाखवण्यात यावी. सामान्य नागरिकांना अप्रतिष्ठेची वागणूक देणाऱ्या व कामात कसूर करणाऱ्या तसेच पोलीस खात्याची प्रतिमा मलिन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर प्रतिबंध यावा म्हणून कर्मचाऱ्यांविरोधात पोलीस तक्रार प्राधिकरण या ठिकाणी तक्रार कशी करावी याबाबत पोलीस स्टेशनमध्ये समन्स लावण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही आडगाव नाका पोलीस स्टेशनला बारा नोव्हेंबरला गेलो होतो. एक कामकाज अनुषंगाने आम्ही ॲडव्होकेट टाट्या सरांसोबत मी गेलो होतो. तर ते एका पक्षकारावरती विनाकारण त्याच्यावर दबाव टाकत होते, अनावश्यक कागदपत्रांची मागणी करत होते आणि पोलीस स्टेशनला थांबून ठेवलं होतं. तर आम्ही तिथे गेलो असता सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक बस्ते यांना आम्ही ते सांगितलं की समोरची व्यक्ती बेकायदेशीररित्या वकिलांना पोलिसांच्या समोर धमकी देत आहे, तर तुम्ही त्यांना समजावून सांगा. तर त्यांनी त्यांना समजावून न सांगता आम्हाला एक एकेरी भाषेचा उल्लेख करायला सुरुवात केली, अरेरावी केली आणि सांगितलं की तुमच्या वकिलांनी वकिली कोर्टामध्ये दाखवा, हे पोलीस स्टेशनमध्ये तुमचा काहीही संबंध नाहीये आणि तुम्हाला आमच्या समोर यायचं असेल तर काळा कोट टाय बँड घालूनच यायचं, तुमच्यासारखे छप्पन वकील बघितले. आणि असं म्हणत त्यांनी आम्हाला धक्काबुक्की करायला लोटायला सुरुवात केली आणि कोर्टाच्या मधनं बाहेर पोलीस स्टेशन मधनं बाहेर ढकलायला सुरुवात केली. आणि आजूबाजूला असताना जवळपास बारा तेरा पोलीस कर्मचारी तिथले सर्वजण आमच्या अंगावर धावून आले. बरं, त्या कर्मचाऱ्यांना माहितीच नाही की काय झालं. ज्यावेळेस नंतर आम्ही त्यांना बोललो की तुम्हाला माहिती तरी होतं का प्रकरण काय, तर ते म्हणे की नाही नाही, आमच्या पोलिसांशी तुम्ही डोकं लावत होते म्हणून आम्ही आलो. त्यांचा प्रश्न फक्त आम्हाला एवढाच आहे की तुम्हाला विधिद्वारा स्थापित कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी ठेवलेलं आहे, पोलीस वकिलांच्या अंगावर धावून जाण्यासाठी तुम्ही काय गुंड वगैरे नाही वर्दीमधले. तर आमची अपेक्षा तेवढीच होती. त्याच्यानंतर त्यांनी एकेरी भाषेमध्ये जे उल्लेख करायला लागले की तुम्ही आमच्या वडिलांच्या मुलाच्या वयाचे, मी त्यांना फक्त एवढंच बोललो की साहेब, बावीस वर्षाच्या मुलाला सुद्धा कमिशनर ऑफ पोलीस बनता येतं, तुम्ही त्याला कार्यालय करणार का? बरं, तुम्ही पितृत्वाच्या भावनेने जर मला कार्यालय केलं असतं तर मी तुमचे पाय धुवून पाणी पिलं असतं, पण तुम्ही पोलिसी खाकी ऍडव्होकेट अभिजित गोसावी आणि ऍडव्होकेट भूषण टाटी यांवर दाखवली, व्यक्ती म्हणून नाही, ऍडव्होकेट म्हणून. जे सामान्य लोक होते त्यांच्या मनामध्ये काय मेसेज जाईल? एक तर पोलिसांनी जर त्यांचं काम व्यवस्थित केलं असतं तर वकिलाची तिथे गरजच पडत नाही. एक तर तुम्ही सामान्य माणसाला कशा पद्धतीची हीन वागणूक देता, हा बहुतांश आजकाल नागरिकांना प्रश्न आलेला आहे. म्हणजे त्यांच्या अठरा वर्षाच्या आपण हवालदाराला साहेब म्हणायचं आणि ते आपल्या चाळीस पन्नास वर्षाच्या सिनियर माणसाला कार्यालय करणार, एक साधी पोहोच द्यायला त्यांच्या हाताला लकवा मारला जातो. त्यांनी नंतर आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु एक मात्र निश्चित आहे, तुम्ही हा हात वकिलांवरती उगारलेला नसून सगळ्यात पहिले तुम्ही या देशाच्या सामान्य नागरिकावरती हात उगारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही ते कदापि सहन करणार नाही. सामान्य जनतेच्या वतीने वकील म्हणून आम्ही असे जे अकार्यक्षम पोलीस अधिकारी आहे ज्यांच्यामुळे पोलीस खात्याची सुद्धा बदनामी होते, त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी काम करू.
झाल्या प्रकाराबाबत आम्ही अ, पोलीस आयुक्त यांना लेखी तक्रार दिली आहे. नाशिक बार असोसिएशन तसेच महाराष्ट्र बा, अ, गोवा बार काउन्सिल यांनाही आम्ही तक्रार दिली आहे. आणि त्या दिवशी जी घटना झाली आहे त्यावेळेस आम्ही सीसीटीव्ही फुटेज सुद्धा माहितीच्या अधिकाराने मागितले. जर आमच्या घटनेत जर तथ्य आढळलं नाही, आम्ही जे सांगतोय ते जर खोटं आढळलं तर आम्ही त्या होईल त्या कारवाईला समोर जाण्यास तयार आहे, अथवा त्यांनी आम्ही दिलेल्या तक्रार अर्जाप्रमाणे योग्य ती कारवाई करावी, नाहीतर आम्ही योग्य ते निदर्शनं करू.
दरम्यान आता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि खासदार राजाभाऊ वाजे या प्रकरणी काय पावलं उचलणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.